गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 129वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्या कर्तृत्वानेच सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 128व्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्राची 36 तत्वे कोणती आहेत, त्यांचे अनन्यसाधारण महत्व मनुष्य जीवनामध्ये कशा प्रकारे आहे याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 129व्या प्रवचन पुष्पात क्षेत्र आणि देह, क्षेत्र आणि मनुष्याचे शरीर यात कशा प्रकारे साम्य आहे हे विविध उदाहरणाद्वारे आपण समजून घेणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुखसंवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा कळवळीने प्रयत्न करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंचे विविध मार्गदर्शन मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्या वेळापूर्वी मी तुला क्षेत्राची 36 तत्वे कोणती आहेत, त्याचे महत्व मनुष्याच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण का आहे हे समजावून सांगितले. आता मी तुला क्षेत्र आणि देह, क्षेत्र आणि मनुष्याचे शरीर यात कशा प्रकारे साम्य आहे हे विविध उदाहरणाद्वारे समजावून सांगतो अर्जुना. अर्जुना, मनुष्याचे शरीर म्हणजे विविध 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याचे अस्तित्व तयार मी करत असतो. मनुष्याच्या शरीराचे वेगळे अस्तित्व नाही.
तुला आत्ता थोड्या वेळापूर्वी जी 36 तत्वे मी सांगितलेली आहेत, ती 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मनुष्याच्या शरीराचे अस्तित्व निर्माण होते आणि त्याला पंजीकरण असे म्हणतात. हे मी तुला समजावून सांगितले. आता आपण ज्या रथावर उभे आहोत, ज्या रथावर माझ्याकडून तुला विविध विषयावर मार्गदर्शन होत आहे आणि ज्याचे श्रवण तू करत आहेस, तो रथ याचे वेगळे अस्तित्व नाही. या रथाचे अस्तित्व तेव्हाच तयार होते जेव्हा या रथाला घोडे असतात, घोड्यांना लगाम असते, दोन चाक एकत्र येतात, या रथावर असलेला मंडप येतो, रथावर चढ उतार करण्यासाठी पायऱ्या असतात. हे विविध भाग जेव्हा एकत्र येतात तेव्हा रथाचे अस्तित्व निर्माण होते अर्जुना. त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीराचे अस्तित्व देखील ते 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हा निर्माण होते. अजून काही उदाहरणाद्वारे या क्षेत्राची, मनुष्याच्या शरीराची तू श्रवण कर आणि समजावून घे. अर्जुना, आता आपल्या समोर जी सेना उभी आहे या सेनेचे अस्तित्व तेव्हाच निर्माण होते जेव्हा विविध मनुष्य योद्धे एकत्र येतात. ते विविध प्राणी म्हणजे हत्ती, घोडे हे घेऊन येतात, त्यांच्याजवळ शस्त्रे घेऊन येतात, ज्याप्रमाणे धनुष्य, बाण, तलवारी, भाले. ह्यात एक सेनापती असतो, विविध महान योद्धे येतात आणि ह्यात काही निरीक्षक देखील असतात. हे सर्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा ती सेना निर्माण होते, त्या सेनेचे अस्तित्व निर्माण होते. त्याचप्रमाणे विविध 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मनुष्याचे शरीर निर्माण होते. अर्जुना, मनुष्याच्या शरीराचे अस्तित्व निर्माण होते. ही संपूर्ण सृष्टी याचे अस्तित्व तेव्हाच निर्माण होते जेव्हा या सृष्टीमध्ये विविध देश असतात, विविध प्रकारचे असंख्य लाखो प्रकारचे प्राणी असतात, झाडे झुडुपे, नद्या, पर्वत, डोंगर असे विविध प्रकारचे सजीव आणि निर्जीव वस्तू जेव्हा एकत्र येते तेव्हा या सृष्टीचे अस्तित्व निर्माण होते अर्जुना. त्याचप्रमाणे 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हाच क्षेत्राची म्हणजेच शरीराचे अस्तित्व निर्माण होते अर्जुना.
अर्जुना, आपल्या समोर जे आता हे आकाश आहे, या आकाशाचे अस्तित्व तेव्हाच निर्माण होते जेव्हा विविध प्रकारच्या रंगाचे ढग एकत्र येतात. जेव्हा हे ढग एकत्र येतात तेव्हाच या आकाशाचे अस्तित्व निर्माण होते. त्याचप्रमाणे 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हाच या शरीराचे अस्तित्व निर्माण होते. अर्जुना, अर्जुना, मी तुला आता आत्मज्ञान प्रदान करत आहे. माझ्या मुखातून एक एक वाक्य बाहेर पडत आहे, पण ह्या वाक्याचे अस्तित्व तेव्हाच निर्माण होते जेव्हा हे विविध प्रकारचे शब्द एकत्र येतात. वाक्य निर्माण होण्यासाठी विविध शब्द ज्याप्रमाणे एकत्र यावे लागतात, त्याचप्रमाणे 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हाच मनुष्याच्या शरीराचे अस्तित्व निर्माण होते. अर्जुना, अर्जुना, मनुष्याचे शरीर ज्या 36 तत्वांनी निर्माण होते ते मी तुला याआधीच सांगितलेले आहे, तरी सुद्धा त्याची उजळणी परत एकदा करून देतो. पंचमहाभूते, पाच ज्ञानेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रियांचे पाच विषय, पाच कर्मेंद्रिये, पाच कर्मेंद्रियांचे पाच विषय, त्यात मी मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण, अहंकार हे सर्व मिश्रित करतो. त्यात त्रिगुण मिश्रित करतो, त्यात चैतन्य आणि धैर्य हे 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हाच मनुष्याच्या शरीराचे अस्तित्व निर्माण होते. अर्जुना, अर्जुना, ह्या संपूर्ण सृष्टीमध्ये असंख्य प्रकारचे प्राणी आहेत, पण ते चार प्राणी चार प्रकारामध्ये विभागले गेलेले आहेत, हे मी तुला याआधी समजून सांगितलेले आहे. जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज या चार प्रकारामध्ये हे सर्व प्राणी, हे सर्व सजीव, अगदी झाडे झुडपे देखील येतात. ह्या चारच प्रकारामध्ये सर्व येतात. मनुष्य, वाघ, हत्ती, अगदी गांडूळ, साप, किडा, मुंगी आणि मासे जे जलचर आहेत, हे सर्व प्रकारचे प्राणी, सजीव, झाडे झुडपे ही या चार प्रकाराच्याच योनीमध्ये येतात. जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज.
अर्जुना, या मनुष्याच्या शरीरालाच आपण क्षेत्र असे म्हटलेले आहे, कारण विविध प्रकारची 36 तत्वे जेव्हा एकत्र येतात तेव्हाच हे शरीर म्हणजे हे क्षेत्र निर्माण होते. अशा प्रकारे ह्या शरीराचे आणि क्षेत्राचे साम्य आहे अर्जुना. या शरीराद्वारे, या क्षेत्राद्वारे मनुष्य विविध प्रकारचे कर्म करू शकतो आणि प्रत्येक कर्माचे कर्मफळ हे निश्चित आहे अर्जुना. अर्जुना, त्यामुळे तू तुझे कर्म या 36 तत्वाच्या आधारे, तुझ्या शरीराच्या आधारे, तुझ्या क्षेत्राच्या आधारे तू तुझे कर्म, युद्ध कर्म, स्वकर्म, नियत कर्म हे सर्वोत्तम प्रकारे कर, सर्वोत्कृष्ट प्रकारे कर. आणि ह्या सर्वोत्तम प्रकारे केलेल्या कर्माचे कर्मफळ देखील सर्वोत्तमच येईल अर्जुना. पण कर्म करताना कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा संपूर्णपणे त्याग कर आणि तुझे क्षेत्र, तुझे शरीर, तुझ्या शरीरातील असणारे 36 तत्व अबाधित आणि पवित्र, शुद्ध, प्रामाणिकच राहू दे अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला करत आहेत आणि त्याच्या शरीरामध्ये असणाऱ्या 36 तत्वाच्या आधारे त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे आणि आलेले कर्मफळ आणि कर्तेपणा गुरु श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करावे. हेच मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की प्रत्येक मनुष्याने, आजच्या अर्जुनाने द्वापार युगातील अर्जुनासारखे त्याला मिळालेले कर्म या 36 तत्वाच्या आधारे, या शरीराच्या आधारे, या क्षेत्राच्या आधारे प्रामाणिकपणे सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे करावे आणि त्याचे कर्मफळ, कर्म केल्यानंतर मिळालेले कर्मफळ, कर्म करताना कर्तेपणा आपल्या गुरूंच्या चरणी, त्या भगवंताच्या चरणी मनोभावे अर्पण करावे. हाच संदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनासमोर ठेवत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या 130व्या प्रवचन पुष्पात आपण स्वपरिवर्तनाची 18 लक्षणे कोणती आहेत, मनुष्य स्वतःच्या जीवनामध्ये स्वपरिवर्तन घडवण्यासाठी कोणत्या लक्षणांकडे, कोणत्या 18 गुणांकडे लक्ष देणे अत्यावश्यक आहे, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्याच्या 130व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.